प्रेरणादायी व सुखद जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणा इसापची नीतिकथा सांगणार आहे, ते पहा. आता इसापच्या नीतिकथा रंजक आणि उद्बोधक आहे. गेली अनेक वर्षे या कथांनी लहान थोरांना असं त्यांच्या कथामध्ये असं खिळवून ठेवलं आहे. म्हणजे असं की ते कथा वाचल्याशिवाय आपल्याला चैन पडत नाही. कोणत्याही प्रसंगी जीवनामध्ये अशा प्रकारे कशा प्रकारे वागावे याचे ज्ञान आणि माहिती इसापनीतीच्या कथामध्ये आहे. एवढंच काय, आपल्याला सारासार विचार करून विवेकपूर्ण निर्णय घेण्यासाठी सुद्धा इसापच्या नीतिकथेमध्ये आबाल वृद्धांना मार्गदर्शन केले आहे. आणि इसापच्या नीतिकथा दडलेले तात्पर्य इथे उलगडून सुद्धा सांगितले आहे. आणि या कथांना मुलांना आवडणाऱ्या खेळांची सुद्धा जोड आहे. आणि त्यामुळे कथांना जोडून येणारे खेळ मुलांना या कथा विश्वामध्ये रंगवून टाकतात. एवढंच काय, मुलांचे तर्कज्ञान वाढविणाऱ्या कथासोबतच, नीती कथासोबतच मुलांचे असे बुद्धिमत्तेचा विकासही होतो. आणि या खेळामुळे त्यांच्या ज्या सुप्त गुणाचा विकास करण्यास त्यांना वाव मिळते. आणि गमतीदार खेळामुळे तर इसापच्या नीतिकथा आपल्या कायमच्या लक्षात राहतात, स्मरणात राहतात, याची मला खात्री आहे. तर अशा प्रकारे मी एक कथा बैल आणि बोकड. आता बैल आणि बोकड रानात चरत होते. चरता चरता बैल थोडा लांब गेला, पण तो लांब गेल्यामुळे त्याच्यामागे एक सिंह सुटला आणि त्याला मारणार. आता बैलाला भीती वाटली, तो पळत सुटला. त्याला एका गुहेमध्ये बोकड एका गुहेमध्ये घुसणार तोवर तो बोकड आतूनच म्हणतो, माझ्या गुहेमध्ये येऊ नको, अशा शिंगांचा सुद्धा धाक दाखवायला लागला. आणि तेव्हा तो बैल म्हणाला, अरे बाबा, माझ्या मागे सिंह लागला, मी संकटात सापडला, मला मदत कर. पण नाही, त्या बोकडाने उलट त्याच्यावर शिंग उभारून मारण्याचा प्रयत्न केला. तर तेव्हा बोकड आणि मदत तर केली नाही, उलट त्याच्यावर शिंग उभा राहून त्याला मारायची त्याने हिंमत दाखवली. आणि मग तो बैल म्हणाला, रे बाबा, मी तुझ्या शक्तीला आणि तुझ्या शिंगांना काही घाबरत नाही म्हणे, पण मी संकटात सापडला, तो सिंह माझ्या पाठीमागे पडतोय, म्हणून मी तुझा आसरा घ्यायला आलो आणि तुझ्या गुहेत आलो. पण तो नाही घेतला. आणि मग काय झालं की संकटात सापडला. जर यावेळी आता बघा, आता माझ्या मागे सिंह आहे, त्या बैलाच्या मागे सिंह लागला, म्हणून तो बोकडाच्या आता बैलाची योग्यता आणि बोकडाची योग्यता याच्यामध्ये किती अंतर आहे. त्या बैलाला तो बोकड शिंगांचा धाक दाखवतो रे, त्या बैलाने तुला जर एक शिंग मारलं असतं तर तुझ्या पोटात जाऊन तू मरून गेला असतं. हे सुद्धा त्या बैलाच्या मनात आपल्या शक्तीचा विचार चाटून गेला की काय चमत्कार बाबा, माझ्यातलं आणि त्याच्यातली योग्यता दाखवतो. असं त्या बैलाला वाटलं म्हणे माझी शक्ती त्याचे शिंग दाखवतो म्हणे, मला भीती दाखवतो मारायची, पण माझ्यात आणि त्याच्या योग्यतेमध्ये किती अंतर आहे, माझी शक्ती आणि त्याची शक्ती. आता बैल बरोबरच आहे, बैलाने जर एक शिंग मारलं असतं तर बोकड मरून पडलं असतं, पण नाही. तर असं त्याला असं वाटलं की संकटकाळी कोणी मदतीला धावत नाही. तर तात्पर्य असं की संकटात सापडलेल्या यथाशक्ती सहाय्य न करता हे मनुष्यपणास योग्य नाही. मग सहाय्य न करता उलट त्याचा धिक्कार करणे आणि त्यास मार देणे यासारखा उद्धटपणा कोणताच नाही, असा या गोष्टीचा तात्पर्य आहे. आणि ही इसापनीतीच्या कथा आहे. मी आपणापुढे एक एक कथा सादर करत जाईन, ते अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.